श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
प्रभाग आठ मधून सुवर्णा पाटणकर निवडणूक लढवणार, प्रभागातील मतदारांची सुवर्णा पाटणकर संधी देण्याची मागणी. प्रभाग क्रमांक आठ मध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण पडल्याने सौ सुवर्णा दीपक पाटणकर यांनी आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गट व सुरेशराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केलेला आहे. सुवर्णा पाटणकर यांचे पती दीपक पाटणकर अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. सांगली जिल्हा मार्केट कमिटीचे सभापती सुरेशराव शिंदे यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून दीपक पाटणकर सर्वत्र परिचित आहेत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. प्रभागात जाधव वस्ती येथे स्वामी समर्थ मंदिर असून या भागात अनेक वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम राबवून दीपक पाटणकर अग्रेसर असतात. जनसामान्यांमध्ये विश्वास निर्माण केलेला आहे. अत्यंत मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळे अनेकांना ते आपलेसे वाटतात. अनेक वर्षांपासून सुरेशराव शिंदे यांच्या घराण्याशी एकनिष्ठ असून या भागात सक्रियपणे काम करत आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळावी अशी त्यांची इच्छा असून जनतेचा चांगला पाठिंबा मला लाभलेला आहे. त्यामुळे प्रभाग आठमध्ये जनतेची सेवा करण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सभागृहात सक्षमपणे मांडण्यासाठी नगरपालिकेला निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रभागात प्रत्येक घराची खडानखडा माहिती, होम टू होम जनसंपर्क, सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध या दीपक पाटणकरच्या जमेच्या बाजू आहेत. त्यांच्या निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळेल असे या प्रभागातील नागरिकांचे मत आहे. त्याचप्रमाणे सौ सुवर्णा पाटणकर म्हणाल्या, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने व सुरेशराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग क्रमांक आठ मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना लघुउद्योगाकडे वळवण्याचा, महिलांना सक्षम करण्याचा माझा मानस आहे.